त्या माध्यमातून त्यांचं कौतुक केलं की ठीक आहे, अधिकारी हा सुद्धा माणूस आहे. अधिकारी म्हणजे काय त्या ठिकाणी कुठून आभाळातून पडले नाही, त्याला सुद्धा काम कष्ट किंवा त्याला नियमात नाही किंवा त्याला सुद्धा त्रास आहे. पण त्यांचं सुद्धा आम्ही कौतुक केलं की ठीक आहे, बरं झालं की आम्ही आंदोलन, त्यांनी सुद्धा आम्हाला म्हणले की तुम्ही आंदोलन केलं बरं झालं की तो एवढं पैसे तरी तुम्ही पडले. ते एक वर्ष पैसे थांबले का, त्याचं काम नाही का पुढे केलं, एक वर्ष घालवलं. पावसाळ्यापूर्वी एक महिना कुठे हे खड्डे भरायचं काम केले की परत काल म्हणले 38 पॉईंट किती टक्के ते बिलो आपल्याला काही लक्ष देत नाही. नाही, 38 पॉईंटचा काय बिलो भरून काय तरी मग ते 82 कोटी 82 लाख 82 हजार रुपये या ठिकाणी हा ऑलग्रेस कंपनीला काम दिले आणि त्यांनी ते 15 दिवसात करायचं आणि खड्ड्याबरोबर ते पण काम करायचं. ही बातमी काल मी कुठेतरी व्हॉट्सअपला पाहिली. आणि हे एवढं जर 2-4 दिवसात करत असतील, हे 2-4 दिवसात किंवा आम्ही आंदोलन करतो म्हणजे करत असतील, तर मग अगोदर काय झोपा काढायची गरज नव्हती ना. हे अगोदर हे आम्हाला सुद्धा त्रास किंवा प्रशासनाला किंवा पोलीस यंत्रणेला त्रास द्यायची आमची तरी काय आवश्यकता आहे? किंवा प्रशासनाने हे जरी असली तरी त्यांना हे जाणून आम्ही त्रास देत नाही, परंतु तुम्ही करणी करायची आणि विनाकारण या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून या डिपार्टमेंटला त्रास होतोय, त्या ठिकाणी झळ बसते, याचं कोण कोण वाली आहे का नाही हे आपण 10 वर्षामध्ये जबाबदारी कोणाची आहे हे जनतेने या ठिकाणी सांगायला पाहिजे. जबाबदारी कोणी घ्या.
त्याच्यामुळं बाळासाहेबांनी सांगितलं ते बरोबर आहे. पण 3 महिने पाठीमागे लागलो होता.
रेकॉर्डिंग करूस
आम्हीच बबनरावला थांबवलं, थांबा जरा, कोणतरी आंदोलन करेल, कोणतरी काय करेल.
रेकॉर्ड नाही हो. करतोय बरोबर. माझं मी बघतोय की मला माहित आहे, मी संपादक आहे चॅनलचा.
आणि मागल्या एक वर्षापूर्वी ज्यावेळी आंदोलन केलं, बाबासाहेबांनी सगळी पार्श्वभूमी सांगितली, हवकला आंदोलन केलं, पंचायत समिती
इथं आवाज जातोय. शशिकांत सुर्वे, तुम्ही आम्हाला शिकवू नका. लाईव्ह चाललंय हे बघ.
ग बसा की जरा
मिटिंग केल्या, इकडं दोन आंदोलन झाली, आहे तीच परिस्थिती आहे.
सांगी जरी
हे बघ, परत आणि बोल.
आम्ही आंदोलन करतोय ना साहेब, तर आज आम्ही फक्त अर्धा तास तुम्ही आम्हाला दिलाय, आम्हाला माहिती आहे कायदा सुव्यवस्था सर्व तुमच्या दृष्टीने तुम्ही एकटी अडचणी. बबनराव, कोण जे आले नाहीत ना अधिकारी, त्या अधिकाऱ्यांना परत दाखवू आपण. आणि साहेब जरा वेळ झाला ना आम्हाला आत घातलं तरी चालेल, म्हणजे अधिकारी आले असतील तर अधिकाऱ्यांना आमचं सांगणं आहे की तुम्ही फक्त याच भागातल्या माणसांना का वेठीस धरताय, कोयना विभागातल्या. बबनराव, नुसता हा रस्ता रोको तर म्हणजे रस्त्याचा प्रश्न आहे, व्याघ्र प्रकल्पाचा प्रश्न आहे, त्याच्यावर बैठक घेतो म्हणले. पावसात आम्ही हेळवाकच्या तिथं बसलो, 2 बैठका झाल्या, तिसरी बैठक घेतो म्हणले, बैठक
मागं कोण नाही, पुढे धरा घ्यायची उचला की शिवसेनेचे काढ
हे बघा, परत बोलताय,
घेतली नाही.
बोलणार नाही
आवाज जातोय इथून.
वदरड्याच्या काय झालं, वदरड्यात आता हे बंद झालं. बघा जरा म्हणजे किती फरक आहे. कोयनेतली माणसं, कोयना भागातली माणसं कोयनेचं धरण भरायला लागलं ना की सगळे फोन करतात, धरण भरले का, धरण भरले का. आणि एकदा धरण भरलं की भावाला झालेली की मग तू बहीण विसरला, तसं हे त्यांचं सुरू असतं.
भावाला झाले लेकीची बहीण विसरला.
त्याच्यानंतर कोयनेच्या त्यांच्याकडे.
बरोबर आहे.
आणि आमचं म्हणणं आहे की माणसं आहेत का नाही, मिटोली, नवजा, माळेनगर, मिरगाव, कामरगाव.
भावाला झालेली भावाला झालेली त्याची बहीण विसरला भाऊ.
आज मला वाटतं सर्कल लांबा साहेब ओझरड्याला माणसं पर्यटक जातात का नाही ना, मरतील ना ती. आणि आम्ही तिथं काय, तिथं आहे आमची पोरं आहेत, शाळेत जात्यात, आमची शेतकरी आहेत, ये जा करतात, त्यांचं काय करणार आहे? 8 दिवसाच्या आत ती सगळी माणसं इकडे कोयनेत आणून राहायला ठेवा. ते सगळा कोयनेचा मसनवटा करून ठेवला तुम्ही, सगळ्या खोल्या बंद आहेत.
ही कोण आहे?
आणि माझं तर म्हणणं आहे बबनराव, थोडं आपण कमी पडतोय किंवा थोडं शांत राहतोय, तुम्ही म्हणलात ते बरोबर आहे की. आणि कुठे त्यांचे बगल बच्चे चेलेन पेपरला बातमी देणारे त्यांचे साहेबांनी अमुक केलंय, साहेबांनी जमा कुठे काय केलंय आणि का करत नाही?
आमच्याकडे बघून.
आणखीन एक गोष्ट आहे, आज न उत्तर मिळू दे बबनराव, पण खरोखर तुम्हाला धन्यवाद आहे त्या लोकांच्या भावना जाणून आपण या ठिकाणी एकत्र आलोय. साहेब तुम्ही म्हणलात म्हणून आज आम्ही आंदोलन मागे घेऊ, पण गणपतीच्या आत, नाही आता लगेच नाही, 2 मिनिटं आम्हाला बोलायचं आहे. गणपतीच्या आत जर ह्या खड्डे पूर्णपणे आहे तसे व्यवस्थित भरले नाही, ते कशाने भरा आणि काय भरा, अन्यथा गणपतीच्या आधी 4 दिवस रस्ता उकरायचा आणि क्लेम करायचा. आम्ही ऐकणार नाही. तर कसली कायदा आणि कसली दुरुस्तान कसलं काय करताय ते बोला जरा, हे करावं लागेल.
चला चला चला. हॅलो, गाजर दाखवा आंदोलन.
कारण मी तुम्हाला सांगितलं ना, वसंड्याला पर्यटक नको का तर एखादा काय होईल, अपघात होईल, मरल, मरू देखील गेला तर पावसाळ्यात 4 महिने आमच्या माणसाला चहा वड्याचे पैसे काय कुठेतरी मिळत आहेत ते पण बंद केले.
जरा हे आहे का, जरा एक मिनिट. ते खाली वायर धरा, वायर धरा.
नवीन महाबळेश्वर करायला आला तर तो आम्ही एका मतानं सगळ्यांनी एका सुरात सांगितलं ते खरोखर करत असला तुम्हाला पाठिंबा, म्हणजे विरोधाला केवळ विरोध नाही. आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते नंतर पिळं पाडायला जातील, कुठं कुठं निवडणुका आल्या असतील, ते कुठं आहेत सगळे उंदीर. पालकमंत्र्यांचे चिल्ली चिवे आहेत नाही, ते नुसतं घरामध्ये बसून आणि निवडणूक आली हे करतात का, त्यांना दिसत नाही का, काय होत नाही? आणि त्यांनी केलं म्हणून आम्ही विरोध करतोय असं नाही, खरोखर वस्तुस्थिती आहे. आम्ही बाळासाहेब मगाशी म्हणले तसं 4 दिवस फिरलो, त्यावेळी सगळ्या लोकांनी सांगितलं की तुम्ही हे असं रस्त्याचं आंदोलन करा, पण जंगली जनावरांनी जो नुकसान केले त्याच्या बाबतीमध्ये जर आवाज उठवला नाही तर खरोखर आम्ही. आणि दुसरी गोष्ट, कुठला विमा तुम्ही काय काढलाय ना ते त्या विम्याची सुद्धा आम्हाला 15 दिवसाची मुदत वाढवून द्या, काय माहित नाही आमच्या माणसांना, आणि म्हणून 1 रुपया भरून देणार आहे त्याची सुद्धा कोयना भागासाठी वेगळी मुदत द्या.
तुम्ही आलाय दिसले का?
आणि जंगली जनावरांच्या त्रासापासून नुकसान होते त्याची बाजारभावाप्रमाणे नुकसान भरपाई द्या.
पर्यटन चालू करा तिथं, अन्यथा तिथली माणसं उचला. आता ते हेळवाकला भेट पडली वाजलं, ते हेळवाकला भेट पडली, या ना ती 40 कुटुंब आपण उचलायची आणि कोयनेत आणायची आहे. तुम्ही म्हणतो आता तुम्ही लोकांनी भाज्याची बिजाची माणसं कशी आणून इकडे ठेवली आणि त्या परत लोकांनी पोचली त्या अतिवृष्टीच्या काळामध्ये.
इकडे ये की.
अतिवृष्टी झाली त्याला मदत करायला आम्ही पुढं, आणि त्या त्याच्यानंतर कंत्राट आली की त्याला तिसरेच पुढं.
आम्ही सुद्धा आलोय की. इकडे मधीच का उभं राहतो? आम्ही सुद्धा आलोय की.
हे जी प्रवृत्ती आणि हे जे सुरू आहे ना हे बंद करा. आणि आम्ही आता साहेब आज आंदोलन केलंय, हे प्रतिकात्मक आंदोलन, तात्पुरतं आंदोलन आहे. या रस्त्याच्या बाबतीमध्ये 8 दिवसामध्ये आता हे काल भरायला सुरुवात केली. हे 8 दिवस जर भरले असते तर आम्ही कशाला बसलो असतो इथं? व्यवस्थितपणे खड्ड्यांच्यामध्ये गाड्या पूर्णपणे आम्ही 15-15 दिवसात हे करायला लागलेलो आहे.
तुम्हाला माहित हा, तुम्ही की.
आणि म्हणून तहसीलदार असू दे, प्रांत असू दे, कोण आणि बांधकाम खात्याचे अधिकारी कोण आहेत? महामार्ग, तुमचं महामार्ग हेळवाक पासून आम्ही ऐकतो. हे बाबा आळा साहेबांनी मगाशी सांगितलं ते आंदोलनात तुम्हीच होता, त्याच्यानंतर कोण तुमचे अधिकारी कोण असतील तुम्ही म्हणजे इथं हे होता, काय करणार आहे तुम्ही हे सांगा. अन्यथा गणपती किती तारखेला आहे? 7 तारखेला आहे. 2 किंवा 3 तारखेपासून नाही, 2 किंवा 3 तारखेला आम्ही उकरून साफ करणार आणि आम्हाला आहे ना कच्चा रस्ता चालेल, पण हे खड्ड्यातला आणि ह्याच्यातला असं असं आहे नाही, हे बंद झालं पाहिजे आणि ते करा. आणि मागाशी तुम्ही म्हणलात ना 213 कोटी 214 कोटी, बोलाचाच भात बोलाचीच कडी, जेवण या कोणी तृप्त झाला. काय आम्ही ऐकतोय, किती वर्ष ऐकतोय, काही माणसं नाही कधी जनावर आहेत का कोयनेकडची? आणि म्हणून हे थांबण्यासाठी लोकांनी आता प्रतिनिधी काय प्रमुख आलाय, सगळ्या जनतेनं या रस्त्यावर उतरायला पाहिजे आणि त्यासाठी 8 दिवस तेच आपण करूया. आणि परत एकदा ताकदीने साहेबांनी आंदोलन कुठं तुम्हाला किती तुरुंग तयार ठेवा आणि किती हे ठेवा, आम्ही तयार आहे सगळे.
खरं तर हो अधिकारी आले तर अधिकारी आंदोलन हेळवाक मॅडम होत्या तुम्ही ना मागच्या आंदोलन त्या नावाचं दुसऱ्या होत्या का? 1-2 महिने आम्ही आंदोलनाचे आपण हे सांगितले, मागाशी मी सांगायचं राहिलं, तुमच्याकडे निरोप गेला किंवा काय, तुम्ही आता आंदोलन दिवशी आलाय. खरं तर आमचं हे म्हणणं होतं की आमचं ज्यावेळी प्रेसला बातम्या गेल्या की आम्ही आंदोलन करतोय, 1 महिना का 1.5 महिना झाला आम्ही बातम्या देतोय, आम्ही तारीख त्यावेळी फिक्स केली होती, आमचं हे पण सांगितलं होतं. हा.
मॅडम, एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. 10,000 मिलीमीटर पाऊस ज्या वेळेला होतो त्यावेळेला तुमच्या रस्त्याचं डिझाईन कसं असायला पाहिजे?
हा?
तपला जो डिझाईन जे बनवताय तुम्ही, खरं कपॅबल आहात का तुम्ही? लेडीज म्हणून आम्हाला सन्मान वाटतो त्याचा. त्या खड्ड्यामधून 6000 मिलीमीटर ज्या वेळेला पाऊस पडतो त्यावेळी क्वालिटी कंट्रोल काय करताय?
किंवा लावणार वाट आता हे आंदोलनाची.
का फक्त कागदोपत्री त्याचा निधी आला तो खपवायचा हे जर काम करत असाल तर भाऊ माझी मागणी आहे की ज्या वेळेला रस्ता खोदला त्यावेळी संबंधित अधिकारी येते. तुमच्या MMRDचं ऑफिस आम्हाला माहीत नाही अशातला भाग नाही. हा, मनुष्यवधाचा गुन्हा आहे ना, त्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर नोंदवायचा. आम्हाला आदिवासी जीवन जर जगायला लावत असाल तर तुम्ही मंडळी लावत असाल. एक तर तुमची कुवत नाही याचं डिझाईन बनवण्याची. गेली 7 ते 8 वर्ष आम्ही हेच करतोय. तुम्हाला त्या 6000 मिलीमीटरला कॅपेबल असणारा डिझाईन जर झेपत असेल तर रस्त्याला सुरुवात करा, अन्यथा शासनाचे पैसे खर्च करू नका. आम्हाला आहे ते योग्य आहे.
हॅलो, मला एक मिनिट, एक मिनिट साहेब, एक मिनिट. मला एक तुम्हाला निवेदन करायचंय. गेल्या वेळी स्मृती नाईक मॅडम तुमच्या मेन होत्या, माहिती आहे ना? त्यावेळेला इथं डेथ झाली होती, त्यांच्यावर गुन्हा दाखल, अजून लेखी पत्र असणारा पोलीस स्टेशनला, लेखी पत्र असणारा पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला चाललं होतं. तो डेथ झाली होती इथं रामायाच्या इथे त्यावेळेस. आणि आता सुद्धा तुम्हाला सांगतो, इथं सक्षम अधिकारी कोण आहे हो? कोण सक्षम अधिकारी का जो निर्णय घेणार आहे इथं? कोण सक्षम अधिकारी आहे? सरकार आणि तलाठी पाठवतात, PSI पाठवतात, तुम्ही JE पाठवताय. कोण सक्षम अधिकारी आहे सांगा मला. थांबा जरा भाऊ, थांबा भाऊ, भाऊ जरा बोलू द्या मला. प्रश्न करायला तुम्ही जाऊ नका. हे कॅमेरा समोर दिसतोय.
कॅमेरा चालू ठेवा.
एक मिनिट, मी का भाऊ सांगतो, ऐकायला तुमच्या दारावर ऐकतो. हे पाठवतात ऐकतोय.
हे आंदोलन ऐक, अरे ऐका,
एकदा सुद्धा दर वेळेला तिच्या प्रत्येकाला करायचं. 10 वर्ष झाले याच्यात आंदोलनात आहे.
हे आंदोलन संपलेलं नाही, हे आंदोलन संपलेलं नाही. आम्ही तुम्हाला मुदत दिलेली आहे, आम्ही समंजस आहे, आम्हाला कळतंय, आम्ही व्यवस्थित आंदोलन जाहीर करतोय. ऐक ना जरा, आम्ही तुम्हाला मुदत दिलेली आहे. गणपतीच्या आधी 5 दिवस आधी, 5-6 दिवस हा रस्ता व्यवस्थित, काय तुमचे 2 कोटी 3 कोटी खर्च करा, पण गणपतीला जर असा धक्का बसला नाही का पाय हात मोडला ना गणपतीचा, मग तुम्हाला सांगतो. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही आहे ना तुमचं काय उत्तर द्यायचं ते आपण त्याला मुदत दिलेली आहे. तुम्ही आम्ही सांगतोय सगळ्याच प्रश्नांच्या बाबतीमध्ये रस्त्यावर उतरताना तुम्हाला आम्ही क्षमा नाही. बोला.
मॅडम, तुम्ही जे 8 महिने तुमच्या संबंधित पर्टिक्युलर तुम्ही नाही, तुमच्या संबंधित विभागाला जे 8 वर्ष जे सामान्य माणसाला जी गाजरं दाखवलीत ना, मग तिथं प्रतिनिधित्व म्हणून आम्ही सगळे तुम्हाला विभागाला गाजरं दाखवतो, एक निषेध म्हणून तुमच्या कार्याचा. हे सामान्य
ठेवा त्यांना बोलू दे. गाजर त्यांना बोलू दे. आपल्याला गाजर दाखवले 10 वर्ष झाली, आता मुळा दाखवायची वेळ आली.
अरे जोडू नका, पाठीमागं जरा मागं, जरा मागं. आधी काय बोलू द्या, काय बोलताय ते सगळ्यांना ऐकू द्या. ए, छत्र्या बंद करा.
इथं गाडीचं नुकसान होतंय, कमान पाटे जात आहेत, ऍक्सल तुटतायत. याची भरपाई देणार आहे का तुम्ही?
लेडीजला पुढे केलंय यांनी अधिकाऱ्यांनी.
2 मिनिटं ऐका.
घे, काहीतरी होणार आहे, घे.
सगळ्यांना ऐकू द्या.
येस, सर्वांना नमस्ते. आता सध्या जी पूर परिस्थिती या भागात निर्माण झाली आहे आणि तुम्हाला जी तसदी होती आहे त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते सर्वप्रथम. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे जे संबंधित कंत्राटदार आहे या रस्त्याचे, त्यांच्याकडून सातत्याने तुम्ही म्हणताय काल भरली खडी, तसंच त्यांचं सातत्याने काम चालू आहे खडी भरण्याचं. पण काय एकदा ऐकून घ्या माझं, मग परत तुम्ही बोला, ठीक आहे?
तुम्ही बोलत नाही.
मग काय होतंय ना सध्या हा
ऐका हो, यांच्या पूर्ण होत्या नंतर बोला. बोला बोला.
काय बोलू दे, त्यांचं ऐकून घ्या ना.
अरे ऐकाय पाहिजे ना.
दाखवा
घे घे, चालू ठेव, चालू ठेव, काहीतरी भेटेल. चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव.
एक मिनिट जरा, एक मिनिट. मला काय म्हणायचंय,
माझं लाईव्ह आहे ना, माझं लाईव्ह आहे, मी म्हणतो चालू ठेव.
घाटमाथ्यामध्ये ज्या पद्धतीने कोकणामध्ये चाललंय, कोकणामध्ये एकही जेसीबी असा नाही की तो खड्डा भर. तुम्ही काय करताय, 4 दिवसांनी खड्डा इथं भरताय, परत 8व्या दिवशी येत आहे. तसं तिथं कोकणात नाहीये. थांबा ना जरा भाऊ, मला बोलू दे, मला बोलू दे. कोकणामध्ये आता तिथं जेसीबी आणि खडी सगळे एकत्रच आहे.
काय बोलू
ऐकू येते का कोण त्याला?
अरे उत्तर देऊ दे ना त्यांना.
उत्तर
सगळे
बोला.
छत्री बंद करा, छत्री बंद करा, छत्री बंद करा.
शांत बसा.
बोला मॅडम तुम्ही.
हा मॅडम बोला.
संबंधित 13 किलोमीटर जी दुरावस्था रस्त्याची झाली आहे त्याच्या तो डिस्को प्रपोजल नवीन कंत्राटदार L&T त्यांचे ते कंत्राटदार सुद्धा आमच्या सोबत आज उपस्थित आहे. त्यांच्या मार्फत आता येत्या 15 तारखेच्या आत 15 ऑगस्ट किंवा या 15 दिवसात बाकी लागणारे सदर अद्ययावत मशिनरीज म्हणा, बाकी सगळे प्लांट, सगळं त्यांचा सेटअप या 15 दिवसात ते सेट करते संबंधित ठिकाणी या. आणि महिनाभरात त्यांची पूर्ण प्रोसेस झाली, जी शासकीय प्रोसेस असते, नियमावली असते, ती प्रोसेस झाली की दुसऱ्या दिवशीपासून कामाला सुरुवात होईल. आणि येत्या 15 दिवसात म्हणूनच ते मशिनरी आणि सगळे अद्ययावत साधनं इथे संबंधित स्थळी, कामाच्या स्थळी उपलब्ध करून देणार आहे. आणि तोवर या 15 दिवसात काय होतंय, इतकी पूर परिस्थिती, इतकी अतिवृष्टी झाली, त्यामुळे आम्ही डांबराने रस्ते भरूच नाही शकत आहे.
थांब घ्या ना, ऐका घ्या.
एकदा पाऊस कमी झाला की तोवर आम्ही डांबराने सुद्धा रस्ते भरले असते. पण जे प्रपोज झालेलं नवीन काम आहे ते कॉन्क्रीटचं आहे, ते कॉन्क्रीटचं आहे.
मॅडम ते नका सांगू, ते नका सांगू,
मॅडम आमचं आहे ना
ते तुम्ही लय मागे यार.
एकाने एकाने बोला की, एकाने बोला की, माग माग
अरे डांबराचं काय काढू नका, कारण तुमच्याकडनं ते फेल झालंय. गेले 6 वर्ष आम्ही आंदोलन करतोय, डांबर भरू शकत नाही. इथं पाऊस आहे, तुमच्या विभागाला माहित नव्हतं का, प्रशासनाला माहित नव्हतं? तुम्ही फक्त काय करणार आहे तेवढं आता सांगा. आणि यांनी सांगितलं
हा बरोबर बरोबर.
म्हणून सदर ठिकाणी हा
गणपतीच्या अगोदर त्या पद्धतीनं आणि काय त्याच्यात बदल होता कामा नये. इथून नुसता धक्क्यापर्यंत नाही, धक्क्यापासून घाट माथ्यापर्यंत ज्या काय बाबी असतील त्या सगळ्या.
बरोबर.
आणि तुम्ही महिला येऊन महिला ही भावनिक आणि भगिनी असते म्हणून आम्ही काय बोलत नाही. याचा तुम्ही अधिकारातून तुमच्या नोकऱ्या वाचवायसाठी काय बी आंदोलन केलं नाही.
नाही, पण मी संबंधित सबडिव्हिजनची उपविभागीय अभियंता आहे सर,
आणि हा
अहो पण पावसाळ्याच्या
त्यामुळे मला तुम्हाला
उगाच तसलं काय सांगायचं नाही.
ऐका मॅडम, तुमचा कंत्राटदार तर तिथे दाखवूच नका आम्हाला.
हा, तुम्ही काय
हो
आम्ही हे काय होईल.
करणार आहे सांगा. हा
दुसरी गोष्ट, त्याला आता गेल्यानंतर त्याला बसवा गणपतीच्या आत. मी सांगितलं ना तसं 2 का 3 सप्टेंबरच्या दरम्यान जर तुमचं हे व्यवस्थित नाही झालं आणि हे झालं दिसलं नाही व्यवस्थित हे झालं, तुम्हाला काय करायचं, कुठलं डांबर आणायचं काय करायचं ते आम्हाला माहित नाही. आम्ही 4 तारखेला गणपतीच्या आधी इथं रस्त्यावर आहे पुन्हा पाहिजे तर, आणि त्यावेळी मात्र आम्ही कुणाचं साहेब ऐकणार नाही आणि काय नाही.
हा, त्यावेळी बाकी साहेब तुमचं ऐकणार नाही, त्यावेळी तुमचं ऐकणार नाही. आज तुमचं ऐकायचं चाललंय.
सगळ्या ठिकाणी म्हणूनच कॉन्क्रीटचा रस्ता हा मंजूर झालाय.
नाही मॅडम, तो मागच्या वेळी पण मंजूर झाला, कॉन्ट्रॅक्टर आला तो पळून गेला.
गेल्या
मंजूर झालेला आम्हालाही माहित आहे.
करून झालाय तो पळून गेला.
हा, मंजूर आम्हालाही माहित आहे.
पाठपुरावा गेलाय.
पावसाळ्याच्या अगोदर पावसाळ्यापूर्वी ते 4 दिवस तुम्ही खड्डे जे भरता, पावसाळ्यात ते निघणारच आहे का नाही निघणार? मग ते कशाला अगोदर करताय? खर्च हवा आहे घालायचे कारण काय?
जे काम आहे दोषदायित्व कालावधी जो आधीचा कॉन्ट्रॅक्टरचा आहे, आधीचा कॉन्ट्रॅक्टरचा कॉन्क्रीटचं वर्क नव्हतं, पॅचवर्क केलं होतं त्यांनी, म्हणून त्यांच्या दोषदायित्व कालावधीमध्ये आता दुसरा कॉन्क्रीटसाठी जो नवीन कॉन्ट्रॅक्टर आला आहे तो येईपर्यंत तरी तुम्हाला वॉटर लेवल सुरळीत
शशाच्या तिकडे फिरवतो त्यामुळे तो सारखं
हा, आम्ही म्हटलं उलट तुम्ही आज आमच्याकडनं ऐका ना, हो आमच्याकडून या रस्त्याचा पैसे मंजूर झाले सगळे.
ठेवायसाठी.
ऐका साहेब, ऐका, पैसे मंजूर झाले, आता सुरू करणार आहे, मशिनरी आणणार आहे, नारळ आणा, आम्ही उद्घाटन करतो रस्त्याचं, आणा आज करतो ना.
बरोबर बरोबर बरोबर. नाही नाही नाही, पण त्याच्यासाठी काहीतरी एक शासकीय प्रोसिजर असते ना.
मशिनरी तुम्ही, हा मग तुम्ही पण खोटं मग बोलू नका. कसं आहे माहितीये का, पत्र तर 10 पत्र आहेत माझ्याकडे, गेले 10 वर्षाचं आंदोलनाची 10 पत्र आहेत आपल्याकडे.
नाही नाही नाही, खोटं नाही. 15 दिवसात जेव्हा तुम्हाला
साहेब पत्र लय आहे देऊ आम्ही तुम्हाला.
मंजुरीचं पत्र आहे ना आपल्याकडे, तुमच्याकडे
हा
ए, जरा ऐका रे.
का आणि आम्हाला माहिती आहे.
नाही ना,
नाही हो, जरा ऐका. तुम्ही हे बघा, कुणी हे बघा, नाराज केली हो नका, तर आपल्याला उत्तर पाहिजे. ऐका तर बबनराव, आपल्याला उत्तर पाहिजे. जरा इकडे मॅडम, तुम्ही इकडे ऐका, उत्तर पाहिजे आम्हाला. तुम्ही ह्या लोकांना अडचणीत आणू नका, ह्या पोलिसांना. तुम्ही शितोळे साहेब आमच्याकडनं काल लेखी घेतले. तुम्ही एक सांगतो, ते 4 तारखेपर्यंत आम्ही मागू. 4 तारखेला आम्ही सगळे आणू.
4 तारखेपर्यंत वेळ दिला ना तुम्ही.
तुम्ही ज्या पद्धतीने लेखी घेतली यांच्याकडून, एक मिनिट, तुम्ही ज्या पद्धतीने लेखी लेखी घेतलाय तसं तुम्ही लेखी देताय का? तुम्ही लेखी देताय का आम्हाला?
नाही नाही, काम मंजूर.
नाही, लेखी देताय का?
मॅडम मॅडम एक मिनिट.
मग त्यांनी तुमच्याकडनं कसं काय घेतलंय?
हो मॅडम, मॅडम काम मंजूर झाले नाही, त्याची वर्क ऑर्डर सुद्धा झाल्या ना, वर्क ऑर्डर सुद्धा झाल्या नाही.
त्यांनी का घेतलं तुमच्याकडनं? कायदा व्यवस्था ठीक आहे, पण
मग हे काय फिरतंय व्हॉट्सअपला आणि याला काय फिरवताय? आमची दिशाभूल चालली ती व्हॉट्सअपला आणि ह्याला जे फिरते तुम्ही जे फिरवताय, काय दिशाभूल चालली आमची?
अगदी बरोबर बोलतो, काहीही दिशाभूल नाहीये दादा.
मग मग वर्क ऑर्डर झाली ना?
वर्क ऑर्डर येत्या 15 दिवसात होईल आणि
नाही नाही नाही.
नाही, वर्क ऑर्डर जर वर्क ऑर्डर झाले तर आजच उद्घाटन होऊ द्या.
एक तारखेला तुमचं झालंय, तुम्ही संबंधित कंपनीकडे तुम्ही कागदपत्र मागण्याची तुम्ही प्रोसिजर केलेली आहे साहेबांच्या सहीनुसार. मग तुम्ही आता काय सांगता की अजून एक महिना लागणार आहे?
हे बघा
मॅडम, तुमच्या अधिकारात असेल तेच सांगा.
वरिष्ठांच्या वतीने ऐका, वरिष्ठांच्या वतीने तुम्ही बोलू नका अजिबात. तुमच्या अखत्यारीखाली जेवढं आहे तेवढंच तुम्ही बोला.
आणि दुसरी एक गोष्ट आहे, नाही, दुसरी एक
एक लक्षात घ्या, वर्क ऑर्डर झालेली नाही. करेक्ट आहे का? म्हणजे जी जी व्हॉट्सअपला फिरवते थोडे म्हणते तसं
बरोबर आहे, दिशाभूल करू नका लोकांची.
आणि बघा, तुम्ही त्यांचे एजंट होऊ नका, तुम्ही त्यांचे
अधिकारी
कार्यकर्ते होऊ नका, तुम्ही अधिकारी.
आणि आता सुद्धा जर LNT company असेल ना मॅडम, आता जर सुद्धा LNT company असेल ना तर तिनं मागच्या वेळी पळ काढलाय.
तुम्हाला सांगतो मॅडम,
आता सुद्धा त्यांना सांगा की काम पूर्ण करूनच जायचं.
त्यांच्याशी काही संबंधच नाही आपला.
दोन मिनिट, एकच गोष्ट आहे, हे बघा, चुकीची कागद कोणाला जर देऊन इथं जनतेची दिशाभूल करू नका. आणि एक आहे, तुम्ही ज्यांना देताय ना, आम्ही लोकांच्या किंवा ह्याच्याकडे इथं यांच्याकडे ते यायला पाहिजे नेमकं काय आहे ते. आणि तुम्हाला कोणावर दबाव असेल ते काम करायला काय काय माग कोण कोण मागतंय त्यांची बी यादी आम्हाला द्या. हा, आणि ते जर काय असलं ना आम्ही तुमच्या बरोबर आहोत, पण तुम्ही त्यांच्या बरोबर राहिला तर आम्ही तुमच्या बरोबर नाही.
आम्ही आंदोलन करतोय, आम्ही तुमच्याकडे मागणी करतोय, आम्ही लोकांच्यासाठी करतोय साहेब, नाही का? आणि हे ही जे पत्र फिरता येत नाही विनाकारण, ही पत्र आम्हाला अगोदर याच्यावर तुमच्या व्हॉट्सअप फिरलीचा 8 दिवस विनाकारण.
बाळासाहेब सांगितलं, आम्ही तुम्हाला सहकार्य करू 100%, पण खरोखर करणार काम असलं तर ही जी लबाडी आहे ना चालू आहे ना,
100%
तुम्ही नाही म्हणा.
लबाडी पूर्णपणे बंद करा. तुम्हाला सांगू मी काय म्हणतो, तुमचा कॉन्ट्रॅक्टर समोर आणू नका. आपलं आम्ही ह्या लोकांना ऐका ना मॅडम, त्या लोकांना मी का बोलू देत नाही, तिथं उगाच अनर्थ घडून आम्ही त्याला मला माहिती आहे, आंदोलन आम्ही केले, पण एक गोष्ट आहे, आता आंदोलन केलं, निघालो, पेपरला आलं, ह्याला आलं, याच्यासाठी नाही आहे, आम्ही सोडणार नाही तुम्हाला.
अनर्थ घडू नये.
नो. आणि कसं सोडणार नाही, रस्त्यावर आणि जेसीबी सगळे असतील तेवढे आणून उकरून सरळ करू साहेब. तेव्हा तुम्हाला कसले गुन्हे दाखल करायचे
बरोबर, त्यांचे आता होतंय. मॅडमचं ऐकून घ्या एकदा, शेवटचं सगळं व्यवस्थित ऐकून घ्या. परत त्या साहेब प्रश्न झाले सगळ्यांचे.
तुम्ही म्हणाले ना की वर्क ऑर्डर अजून झालेली नाही, त्याच्यासाठी आम्ही वरिष्ठ कार्यालयात प्रस्ताव पाठवलेला आहे. वर्क ऑर्डर यायला एक 15 दिवस 20 दिवस वेळ लागतो. वरिष्ठ कार्यालयात आम्ही तो प्रस्ताव सादर केलेला आहे, पण तोपर्यंत तुम्हाला मोटरेबल व्हावा म्हणून ही खडी भरण्याची प्रोसेस चालू होती. पण येत्या 15 दिवसात संबंधित कंत्राटदार हे निश्चितच अद्ययावत मशिनरी
नको नको, राहू द्या त्यांना, कशाला आहे का?
खरं सांगू दे ना.
खरं सांगू दे की त्यांना.
काय थांबा जरा.
मैं ऑल गैस कंपनी का प्रोजेक्ट मैनेजर हूँ, अरविंद गुप्ता मेरा नाम है। सभी नाम को नमस्ते। मैं 15 दिन के अंदर यहाँ पर मशीनरी वगैरह सारा कुछ आपको दिखेगा।
का ऑफिस किधर रहने वाला है?
15 दिवसात मशीन वगैरे आणणार, पण त्या मशीन आणलेल्या त्याच्यानं इथं तुझं जरा जाऊ दे 2-3 कोटी, पण गणपतीला आता हल्लेला बिल्लेला झाला तर तुला मग गप्पा दाखवला.
चला चला.
नाही नाही,
महेश फोटो घे.
थांबा एक मिनिट, मला बंद करू दे. अहो, थांबा की बंद करू दे की 2 मिनिटं, मग तिथं कोणाला तरी पकडायला.